नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय एक हृदयाला भिडणारी कथा, आईची शेवटची आठवण. कथा ऐकताना नीट लक्ष द्या, कारण प्रत्येक वाक्य, प्रत्येक क्षण तुम्हाला तुमच्या आईची आठवण करून देईल. एका छोट्या गावात एक सिद्धार्थ नावाचा मुलगा राहत होता. सिद्धार्थ शहरात शिकायला गेला होता, पण त्याचं मन कायम गावाकडे, आईकडे लागलेलं असे. आई त्याला रोज फोनवर विचारायची, बेटा जेवलास ना, तब्येत ठीक आहे ना? पण तो नेहमी व्यस्त असायचा. कधी छोटस उत्तर, कधी उडवाउडवी. हळूहळू आईचं आरोग्य ढासळायला लागलं. तिचे डोळे कमजोर होत गेले, हात थरथरू लागले. पण तरी ती मुलाच्या अभ्यासासाठी, त्याच्या स्वप्नांसाठी स्वतःची काळजी घ्यायची विसरली. एका दिवशी तिला मोठा आजार झाल्याचं कळलं. शेजारी म्हणाले, सिद्धार्थला बोलवना, तुला त्याची गरज आहे. पण आई हसून म्हणाली, नको, तो मोठं होतोय, त्याचं भविष्य माझ्यापेक्षा महत्वाचं आहे. एक दिवस असा आला जेव्हा सिद्धार्थला गावाहून फोन आला, लवकर ये, तुझी आई खूप आजारी आहे. तो घाईघाईने पोचला. आई पलंगावर पडली होती. तिच्या डोळ्यांतून पाणी वाहत होतं, पण चेहऱ्यावर समाधानाचं हसू होतं. ती म्हणाली, बाळा, तू आलास एवढंच पुरेसं आहे मला. आता मला काहीच नको. सिद्धार्थने रडत तिचा हात धरला, पण काही क्षणांतच तिचं श्वासोच्छ्वास थांबलं. आईच्या वस्तूंमध्ये एक चिठ्ठी मिळाली. त्यावर लिहिलं होतं, बाळा, आयुष्य कितीही व्यस्त झालं तरी कधी कधी थांबून मागे वळून बघ, कारण आई नेहमी तिथेच उभी असते, तुझी वाट पाहत, तुझं प्रेम अनुभवत. सिद्धार्थला उमगलं, त्याने आयुष्यभर आईला वेळ दिलाच नाही. तो जोरजोराने रडला, पण आता उशीर झाला होता. मित्रांनो, ही कथा आपल्याला सांगते की आई हा देवाचा दुसरा रूप आहे आणि तिचं प्रेम कधीही विसरता कामा नये. आई असताना तिचं मोल ओळखा, कारण नंतर फक्त आठवणी उरतात. जर ही कथा तुम्हाला भावली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा गोष्टीघर ला आणि तुमच्या आईशी संबंधित आठवणी कमेंटमध्ये लिहा.